यामध्ये मी एका वारकऱ्याची भूमिका करतो आहे. म्हणजे अ, ज्या गावातनं विठ्ठलाची मूर्ती चोरी झाली आहे त्या ज्या मंदिरातनं, त्याच्या प्रमुख पुजारी म्हणजे माऊली, जे त्यांची भूमिका अविनाश नारकर यांनी केली आहे, त्यांचा मुलगा जना याचा मी रोल करतो आहे. आणि अ, अ, बरीच वर्ष झाली आहेत की अ, मूर्ती अ, चोरीला जाऊन आणि त्यामुळे गावावर गावाची वाताहत सुरू झाली आहे. त्या दिवसापासनं अवकळा आली आहे. अ, सगळे अ, अ, वाईट मार्गाला लागले आहेत लोक. जे एकेकाळी गाव अ, समृद्ध होतं, प्रगत होतं, सगळे आपापसात प्रेमाने राहायचे, सलोख्या होता सगळ्यांमध्ये, अ, तर ते आता काही राहिलं नाही आहे. आणि बरीच वर्ष जना जनाने विडा उचलला आहे की मी ही मूर्ती कशी पण आणणार परत, अ, कुठूनही शोधून आणू आणणार मी. आणि बरीच वर्ष तो अ, शोध घेण्याचा प्रयत्न करतोय, पण त्याला काही यश मिळत नाही आहे. यामध्ये लीड्स शोधत असतो, ह्या माणसाकडनं कुठून कुठे काही इन्फॉर्मेशन मिळते का, तो सतत वर्षानुवर्ष शोधतोय पण त्याला काही यश मिळत नाही. पण तो खचून जात नाही. आणि मग अ, त्याला एकदा एक लीड मिळते आणि मग अ, बॉबी आणि सनी आणि जना अ, कसे काय अ, विठ्ठलाच्या मूर्तीचा शोध घेतात, ते परत आणणार का नाही, हा जो त्यांचा प्रवास आहे, that is all Danka about.
Romantic भूमिकेकडनं इकडे कसे काय वळत नाही?
<laughs>
थांबा जरा, सगळे कलाकार होते नाही, सगळ्यांना
हा, ते होते.
मला तर वेगवेगळ्या भूमिका करायला आवडतात आणि अ, हा चित्रपट, या चित्रपटाची कथा मला मुळात खूप आवडली आणि ह्या चित्रपटामध्ये एक कलाकार म्हणून मला करण्यासारखं खूप काही आहे. म्हणजे याच्यामध्ये अ, अ, गाणी चांगली आहेत, नंतर ॲक्शन आहे, याच्यामध्ये खूप चांगले इमोशनल सीन्स मला परफॉर्म करण्याची संधी या चित्रपटात मिळाली आहे. त्यामुळे ओव्हरऑल पॅकेज हा चित्रपट आहे असं मी नक्कीच म्हणेन. संग म्युझिक खूप छान झालेलं आहे. अजून एक गाणं यायचं आहे जे अजय गोगावले यांनी गायलं आहे, सॅड सॉन्ग आहे ते, म्हणजे जना जेव्हा खचून जातो त्याच्यानंतरचं ते गाणं आहे आणि त्या गाण्यातनं त्याला परत कशी नवी उमेद उमेद मिळते, अ, ते गाणं आता लवकरच अ, ऐकायला मिळेल तुम्हाला. सो असं ते आहे. मला तर वेगवेगळ्या भूमिका करायला आवडतातच.
नमस्कार. अ, जसं त्याने सांगितलं की अ, तो जनाची भूमिका करतोय, तसं आम्ही त्याच गावातले दोन बॉबी आणि सनी आहोत. भूमिकेपर्यंत येण्याआधी भूमिकेची प्रक्रिया सुद्धा फार मजेदार होती आमची, कारण अ, त्याने मला सांगितलं की आधी जना कर, म्हटलं बरं. मग त्याने एक दिवस फोन केला की सनी कर, म्हटलं बरं. मग त्याने म्हटलं की अरे जरा बदलतोय, म्हटलं आता उरला बॉबी, तोच करावा लागणार आता काय, तीस त्याच्या व्यतिरिक्त दुसऱ्याचा रोल तर मी आता काही करू शकत नाही. पण श्रेयस बरोबर माझा तिसरा सिनेमा आहे. मी पण सचिन आम्ही एकत्र केला, हा दुसरा केला आणि जो दुसरा केला होता तो आता तिसरा येईल कदाचित, त्यामुळे त्याला वेळ आहे जरा अजून. भूमिकेबद्दल सांगायचं झालं तर अ, साधारणतः हा सिनेमा हा फक्त मुंबई आणि पुणे ह्या परिघापुरता अवलंबून नाही आहे. ज्या पद्धतीची पात्र आहेत किंवा ज्या पद्धतीचं व्हिज्युअल आता तुम्ही बघितलं त्यात एक गावाकडचं रिप्रेझेंटेशन आहे. आणि साधारणतः गावाकडच्या माणसाकडे निम शहरामध्ये किंवा गावाकडच्या माणस तरुणाकडे साधारणतः बघण्याची साधारणतः बघण्याचा दृष्टिकोन असा असतो की हे काय बुलेट चालवतात, गुटखे खातात, सिगरेट ओढतात, रात्री अपरात्री फिरतात, पळतात, इकडे तिकडे दंगा करतात, मारामाऱ्या करतात, म्हणजे ही जनरेशन संपूर्णपणे वाया गेलेली आहे असं वरवर पाहता पटकन कुणीही मत तयार करून मोकळं होतो मोकळा होतो. त्याचं रिप्रेझेंटेशन आम्ही दोघांनी केलेलं आहे. त्या पद्धतीचं रिप्रेझेंटेशन, त्या पात्रांचं रिप्रेझेंटेशन आम्ही केलेलं आहे. अर्थात आम्ही सिनेमात वायाच गेलेलो आहोत, कारण एक चांगला असल्यावर कुणीतरी वाया जायलाच पाहिजे सिनेमात, त्याशिवाय ड्रामा कसा होणार. पण घटना जेव्हा घडते सिनेमात तेव्हा आमच्यातला पण एक माणूस म्हणून एक जागे पण येतं आणि जे आम्ही भरकटत निघालेलो असतो त्याला एक दिशा मिळते. आणि स्पेसिफिकली पात्राबद्दल बोलायचं झालं तर ॲरोगंट आहे, त्याला असं वाटतं की पैसा आणि ताकद हातात असल्यावर बऱ्याचशा गोष्टी आपण इझिली मॅनेज करू शकतो, जो मी करतच असतो, जे ह्याला खरं तर कदाचित म्हणजे ह्याच्या पात्राला खरं तर कदाचित पटत नसतं. त्यामुळे असं म्हणता येणार नाही की विनोदी आहे. विनोद हा ओघाने येतोय, विनोदासाठी काही केलेलं नाहीये. विनोद हा काय आपण म्हणू प्रसंगनिष्ठ विनोद आहे. पात्रां पात्र विनोदी नाही आहेत, पात्र खरीच आहेत.
सनी असं माझ्या कॅरेक्टरचं नाव आहे. खरं तर आता त्याचं कॅरेक्टर इंट्रोड्यूस करताना त्याने माझंही कॅरेक्टर इंट्रोड्यूस केलं आहे. जसा तो भक्ती रसामध्ये तल्लीन झालेला आहे, तसे आम्ही दोघं वेगळ्या रसामध्ये तल्लीन झालेलो असतो सिनेमामध्ये. एक पॉईंट असा येतो की जिथे काहीतरी करावं असं वाटतं, त्याचं एका मुलीवर प्रेम आहे आणि ती मुलगी म्हणते जर का आपल्याला लग्न करायचं असेल तर तुला काहीतरी करावं लागेल, ठोस असं पाऊल उचलावं लागेल, आणि ती काइंड ऑफ ब्रेकअप करते त्याच्याबरोबर आणि तिथून त्याला ट्रिगर पॉईंट मिळतो. जसं की आपल्या नाक्यावर, चौकामध्ये किंवा कुठल्या तरी गल्लीत काही मुलं उभी दिसतात आपल्याला आणि आपण उगाचच जसं हा म्हणाला की आपण एखादी कमेंट करून किंवा ठरवून टाकतो की ही वायाच गेलेली मुलं आहेत, पण ती वाया गेलेली मुलं आता म्हणूयात आपण वाया गेलेली मुलं जेव्हा ठरवतात आयुष्यात काहीतरी करायचं तर ते कुठल्या थराला जाऊन काय काय करू शकतात असं ते कॅरेक्टर आहे. खरं तर सगळी कथा जना या कॅरेक्टर भोवती फिरते, पण आम्ही हे त्रिकूट आहोत. त्रिकुटाची एक बाजू जरी काढली तर ही गोष्ट पूर्ण नसती झाली. जसं की तो भक्तिरसामध्ये आणि तो चांगल्या मार्गाने सगळ्या गोष्टी करतोय, हा ताकद, पैसा आणि बुद्धिमत्ता तिकडे लावून, आणि मी टेक्निकल गोष्टींच्या सपोर्टिंगसाठी इकडे असतो. तर याच्यातली एक जरी बाजू काढली असती तर हा सिनेमाची कथा पूर्ण झाली नसती. त्यामुळे हा लेखक म्हणून आणि दिग्दर्शक म्हणून याचा खूप चांगला प्रयत्न होता आणि तो आता सफल झाला. आम्ही जेव्हा सिनेमा बघितला तेव्हा कळालं आम्हाला. बाकी काय एकोणीस जुलैला येतोय सिनेमा, विठुरायाला परत आणतोय आम्ही की नाही हे तुम्हाला आता एकोण एकोणीस तारखेलाच कळेल. धन्यवाद.
आणि.